बाबा कुठं तीर्थयात्रा काढलीस? नारद मुनी, तुम्हीच तर घालून दिलेला दंडक आहे तो, तुमचाच आहे तो दंडक. तुम्ही काय सांगितलं होतं? आम्हा 5 भावांची एक पत्नी द्रौपदी आणि प्रत्येक भावानं 2 महिने 12 दिवस याप्रमाणे वाटून घ्यायचे. आणि नियम काय घातला होता? ज्याच्याजवळ ज्याचे 2 महिने 12 दिवस असतील तो एकांतामध्ये द्रौपदीच्या असताना जर का दुसऱ्यानं कोणी पाहिलं असेल तर तीर्थयात्रेला जावं, षण्मास तीर्थयात्रेला जावं. म्हणून तुम्हीच तर घालून दिलेला दंडक होता. आणि त्या दंडकाप्रमाणे मी काय घडलं माहिती आहे? चोरांनी निजन धेनु चोरिल्या, चोरांनी निजन धेनु चोरिल्या, धावा धावा ऐसे. चोरांनी निजन धेनु चोरिल्या, चोरांनी निजन, चोरांनी निजन धेनु चोरिल्या, धावा धावा ऐसे. शब्द करीत ते ब्राह्मण आले, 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 माझ्या द्वारा सरिसे. आश्वासुनी त्यांना, आश्वासुनी त्यांना, तयार झालो रिपुदमना. आणि अशाच वेळेला